आणि आरामात सगळे जाता.
हा पोराला घे जातो.
हे सगळे आरामात जातात. बाजू दट्टासारखं गोड्या गोड्यासारखा गाडासारखा हो जात येतात. चढ. Welcome back to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गेले दोन तीन दिवस मी माथेरानला आलेली, म्हणजे माझ्या माहेरी आशाच्या पटीला इथे. सतत तीन चार दिवस पाऊस पडला, काहीच मज्जा करायला भेटली नाही, म्हणजे भाऊबीजेसाठी आलेली. तर आज चाललो आहे आम्ही मुरबाडला. आई बाळाला घेऊन पुढेही चालले. इथे सुनीता पण येणार आहे, आत्ता राहिला तिकडेच. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, मी तुम्हाला व्ह्यू दाखवते.
येतात मोर जाता.
आमच्या दमली आता,
दमलू ना हो, मला दम लागत हो.
आता बाळा माऊ को गेला. चलो बारिश आ गई है अभी बहुत ज्यादा, फॉग भी उधर से आ रहा है बहुत सारा.
पोरापेक्षा बॅग जडायचा नाही होते मला. मग आता बरेच वर्षात पोरं झेला ना ना त्याच्यामुळं माझ्या पोराची सवय ना. आता एक दोन एकले नेरळ दवाखान्या बिवखान्या यांग ना उरमटे एकले आज धार नसला मग काय शेवटी नाही आज बार आहे ना.
मला होतं याची गाडवासारखा माझं वजन देता चढायसाठी आणि आरामात सगळे जाता.
हा पोराला घे जातो.
हे सगळे आरामात जातात. बाजू दट्टासारखं गोड्या गोड्यासारखा गाडासारखा ओझा देतात चढवायला. आता ही कमी मोठी पिशवी आहे प्लस बॅग आणि अवस्था जाता होत्या. तर कामीच
आण आण चल आण.
दे सर घे.
मग सांगते की बाबुल देते माझा तवा मग तवा असं हे बघ खेकडा वाटण पूजा दोनदा आली दोनदा ना खेकडा काय जाऊ असं वांगा वाटतं का तुझ्या खेकडा
हम्म, देते ना जास्त.
चिंबोऱ्या कुठं चिंबोऱ्या आणला आहे लोकांमध्ये एक जोडून आणता पाटला ती घरी जोडून आणला.
आमची बोऱ्या खाऊ बा.
मला पाणी पे धर नको जा मम पे मम मम तुला ताणू लागलाय ना.
हा चालू.
बस बस झाला बस झाला.
आज ती चल बस. पिऊला तर झोप आली, टेन्शन आला, कशी कशी गेले.
काय आहे, दमाचा गरम पाणी त्यातच पक्की बेकार अवस्था आहे.
पाऊस पण आला, त्यात गरमी पण आणि धुक्क पण आले. धुक्क म्हणजेच फॉग. तर आज दोन आज तार महिना कोणता दोन नोव्हेंबर आज आहे तुळशीचं लग्न.
दोन नोव्हेंबर
तर आमच्या आई तुळशीचं लग्न लावायला चालले वाटत का काही नवीन नवीन साड्या बिड्या नेसून. आणि सुनीता पण चालले,
चालू मार्केटला.
ती चालले मार्केटला. आणि बघू शकतात आजचं वातावरण मस्त धुक्का
नुसता धुका आहे. आई यायची का तुम्ही
आणि पाऊस पण मस्तपैकी असं पडून गेलेला आहे.
दगडीतून चाल मला ते बाजून जाऊन इथून जायला जाऊ.
तू इकडून ये, इकडे सुकी सुकी वाट आहे नतन.
चला तुम्ही
पण तेवढं वाजले.
आणि किती लेट गेलेली ते आपलं सात वाजता तर पोचायला पाहिजे होतं
हा मग काय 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 कवडी निमाय असं वाजलं होय जरा
ना. घरातून बरोबर निघालेलं साडेचार
तर सूर्य मार्केट पासून आता निमाय वाजलं होय तर सूर्य जाय त्यात तुझ्या गोड चांगला बसून या.
आम्ही गावाला आल्यावर म्हणजेच माथेरानला आल्यावर खूप वेळ असं बोलतो की चालायला लागतं, आता नाही लवकर यायचं नाही लवकर यायचं, असं करून करून आमच्या चार पाच फेऱ्या झाल्या. पण काय आता तरी बॅगा चढत आणि पक्का जीवा व्याज होता असं वाटत नसता ते बरं झालं असता. पण तिकडून यायचं असल्यावर असं वाटत कवी चढत कवी चढत नाही जातो. आणि आता आम्ही अर्धे वाटत आहो
ना मार्केटला पोचलो.
मार्केटला. आता पोचून मार्केटही दाखवतो आम्ही तुम्हाला आमचा.
आई गेली का? काय घ्यायचं आहे दादू? मार्केटला आलाय एक पोर, एक पोर मार्केटला आलाय.
पिऊ ए पिऊ ए पिऊ ए पिऊ ए पिऊ ए पिऊ, ए पिऊ,
धर मामा येत परत माझा हात तेवढाच विसवल तरी झालं कामाला काय ना.
चला कोपऱ्याव काय बाजारात राहिले देखत माणसा.
ते कोपऱ्यात चला ते ते झाडा पुढे
चलो चला, यांचे कस्टमर सोबत आमची मस्त पैकी कुत्री फिरतात. कुत्र्या मस्त पैकी आराम करीत. हे होता कावडा आहे काय ये त्यांचा पोरा आहे का? आता दिदू आणि पणू आले भेटायला आले.
पैसा खडे बोली पैसा खडे रे तरी
तुम्हाला लगेच आल्या. आणि दादा कुठं आहे?
मामा येतो हा
आता दिदू मात्र तुझं कॅस
नको हिचे रेशमी रेशमी बाल काय करून टाकशील?
पण ते तुला लागत ना.
दादू या बा या बा या कोण आहे? आलल आलल आलल. काय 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 नाचवतो निष्ठा नाचवतो. आणि इकडं पूजा हॉस्पिटल मध्ये गेले काय माहित अचानक तिला येता येता काय झालं. तेव्हा दादू कशी वाजवतात.
रिक्षासाठी एकदम अशी मोठी लाईन लागलेली आहे, पण गावाल्यांना पुढे घेतात म्हणून आम्ही पुढे चाललोय.
जोडेला कमी होता ते पळायला काय.
हम्म, आम्ही आलेलो आहे आता रिक्षात बसायला, पण आता रिक्षा येतील तेव्हा.
त्यांना तिला उचलून आणतो ते.
ए बाय बाय होतं का करता का नीट कर.
बघ मामा, तेव्हा मामाला बाय बाय कर, बाय बाय दे.
बसले.
हा तेव्हा मामा
चल टाटा.
अरे बाबू का
मामा गेला तो बघ. तेव्हा मामा गेला तो बघ, टाटा बाय बाय. ते बघ त्याला त्याला मोजेल मोजेल जा तू, पाणी आलाय होतो,
पाणी आलाय
चलो जो
पाणी आलाय जा.
हेमंत, पाणी आलाय.
त्यांनी आज छत्री नाही आणली.
हा ठीक ठीक आहे, मी आता दस्टून जाऊन येतो आता पॅसेंजर बसवली गाडी.
दादू इकडे बघ,
मग लगेच आता कुठं त्या ह्याच्यावर जाऊ ना रग्बीच्या इथं.
दादू तिथं बघ बाळा, तिथं बघ. हा बघला बघ.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके झालं
मज्जा घेत होतो रिक्षा.
ओके.
दादू पिऊ पिऊ
ओ बाबू बाबू काय करतो रे?
पिऊ बाबू लागले थंडी.
बाबून लागली थंडी.
बाबूला थंडी, बाबूला थंडी लागली, बाबूला थंडी लागायला लागली.
मामा.
बिचारी पायाला
आम्ही सांगू त्याच घ्यायला मस्करी छोटं ठेवलं.
या या ना जाम कळा लागल्या.
आपल्याला सगळं उचलून घ्या, त्याच्यावर काहीतरी कळालं.
कडेव गेला तरी बा पायाला कळा लागला. धाव धाव रटा द्या धाव मोदी काढलं तेवढी बाहेर त्याला का नाही कडा फिराय उद्या बोर्ड बिड दे काय नको उद्या बाय हट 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 हट. घोडा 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 हट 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 घोडाला घोडाला.
चला आता उतरा, आपलं पैसे संपलं.
तुझे बॅगेला बघ पैसे होते मला शिकतो. हट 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 घोडा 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 घोडा.
चला आता इथे पैसे संपले आमचे. घोडा आहे
आता बघ केवढं गात.
काय करशील इकडे?
रुपये तू कळत आपले आपले पाच रुपये कमी दे का बघ घेते.
सुनीता मॅडम भडकले कारण एकशे पाच रुपये होत होते तिघींचे, मी एकशे दहा दिले तर ती बोलते
बघ तू कमी दे, एकशे पाच रुपये घेतील का?
मग नेक्स्ट टाइम आपण पाच रुपये कमी द्याव ना, नको भडकू मॅडम. आमचे मॅडम भडकले पाच रुपयाची किंमत.
मेल्यानंतर पाणी पाजून काय याचा उपयोग ना, त्या माणूस मेलेला काय जिवंत ना होणार.
बरोबर, राईट.
तर प्रत्येक गोष्ट वेळेवरच करायची.
तो जाऊ दे. मी पाच रुपये आज सकाळी सकाळी दान केले असं समजून मी.
Matheran Girish Park नगर परिषद माथेरान नगरी में आपका हार्दिक स्वागत है।
आणि आई कोण राहिली?
महाराष्ट्र के इस सुंदर, प्रदूषण मुक्त और
ही आई कोण राहिली? सुनता सुनता आई कोण आहे?
अहो मग नाही सांग
ऐतिहासिक धरोहर से समृद्ध माथेरान हिल स्टेशन की आपकी यात्रा
हा तुमका मग राहिल्या
समय माथेरान के
पण मग मग सांगेन का मग होते कंची पोरा हेल्मेट उचलला ना चार आलो.
आई उचलू दे.
मी किती दिले? एकशे दहा.
आई एकशे पाच रुपये होता ना, तर मग दहा रुपये दिले, त्याला पाच रुपये नाही दिले.
हा
माझा क्लासमेट अमित बाई. अजून काही नाही. येस, ब्लॉग बनवते आज.
आणि त्यांच्या देवा पटकन माझ्या यावर आहे.
नको तुझ्या पिशात घाल. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे आमच्या माथेरानमध्ये.
अहो थांब ना पूजा, तू काय अशी करे ते
सुनता इज्जत घालायची, पटकन घाल.
नाही
इज्जत घालवायसारखा नको पटकन दाखवत नको लोक सांगते तर म्हणजे कसं आहे खुश.
आई दाब काही
चला आई काय सांगणार होती खरं सांग लवकर. शी देख. तर गाईज आम्ही आता माथेरानला करतो बाय.
गाणी सांग गिटार वाजव.
आणि आम्ही दर टायमाला येतो तेव्हा सारखा पाऊसच पडतो, फिरायला भेटतच नाही माथेरानमध्ये. त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग बनवतच नाही फिरण्याचे, फक्त येता जाताना ब्लॉग बनवतो.
Kasturi Naka, horse riding, e rickshaw, Aman Lodge to Matheran mini train shuttle service. Please note,
सांग आम्ही बसलो आता टॅक्सी मध्ये, आता आम्ही चाललो नेरळला.
या तांगडात वाय बा पोटला असा या झाला वाय त्या बस सुंदर सुंदर
अरे माझी अमानत
इकडे घे इकडे तो बघ कंटाळलाय कंटाळा बाबू तो आता बस सारखी तिकडं मला जागा आहे बघ आणि सारखी ना बॅग आहे मग तेव्हा तुला बस वाद दे.
बॅग काढून. तर आता आम्ही नेरळला पोचलेलो आहोत. आमचा आमचा दादू झोपलाय, आमचा पिऊ रिक्षा स्टँडला. आणि आता पहिला काहीतरी पोटा पाण्याची सोय करू आणि मग पुढे जाऊ. आम्ही सकाळी नाश्ता करून नव्हतो निघालो घरातून, त्याच्यामुळे आता नाश्ता करायला आलेलो आहे. बाळा झोपला होता पण तो उठला आणि आता रडायला लागलाय. ऑर्डर दे पटकन, मेनू कार्ड नको बघू, काहीतरी एकच सांग. सांग पटकन सुद्धा घे काहीतरी.
नाश्त्याच बघ. काय सँडविच बिंडविच नको अजिबात.
Cheese butter
No. How much pav bhaji?
One twenty. बघ काही.
शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल कल्याण, डोंबिवली, दिवा, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
आता आम्ही चाललो टॅक्सीत बसायला.
प्लॅटफॉर्म क्रमांक दो की लोकल बारह बजकर उनतालीस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल है.
ट्रेन नाही आले.
ये लोकल कल्याण, डोंबिवली, दिवा, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा स्टेशन पर रुकेगी. Local arrives on platform number two is twelve hour thirty nine minute fast local for Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. This local will halt at Kalyan, Dombivli, Diva, Thane, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station. Platform क्रमांक एक च्या किनाऱ्यापासून दूर उभे एक जलद गाडी जाणार.
गेली ट्रेन. आता आता आम्ही
कोणीही रेल्वे लाईनच्या
आम्ही आता टॅक्सीत जाणार कळंबपर्यंत, मग तिथून मुरबाड बसने.
बस भेटल म्हणा.
बस भेटले तर भेटल, नसेल ठीक आहे.
चांगलं ठीक. बाराशे बस गेली.
C C
C S M T
का असा आणि
Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
ना पण त्या मार दे सी एस टी ना शॉर्ट हे जलद गाडी बघायची होती मला, जलद गाडी बघायची होती. थांब जरा. आता जलद गाडी आलेली आहे आणि मला व्हिडिओ शूट करायचे बाबूची आणि गाडीची. बाबू गाडी आले आता लय जोरात. पिऊ गाडी आले, पिऊ पिऊ गाडी आले गाडी.
सांग येऊ दे, येऊ दे.
हा ती बघ गाडी आले, फास्ट फास्ट गाडी आले. चला लय मोठी गाडी आल्या संप.
मजा आली का? गेली गेली.
गेली. Bye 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 bye.
काय नेरळचा बस स्टॉप. बस दीड वाजता येईल आणि आम्ही एक वाजता चाललोय. आता अशी एक टॅक्सी भरेल तेव्हा आम्ही जाऊ. तर गुड इव्हनिंग गाईज, आम्ही सकाळी माथेरानवरून आलो मुरबाडला आणि आता संध्याकाळच्या बाजाराला चाललोय. आई आणि बाळा इथे, सुनीता, मी. तर मी तुम्हाला मुरबाडचं मार्केट दाखवणार आहे आज. तर चला. पिऊ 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 आ
गाठला सोड.
आ आ पिऊ कशा अशात?
हम्म.
खूप दिव म्हणजे त्याला आम्ही रूमच्या बाहेर जास्त काढत नाही. रूमच्या बाहेर जास्त काढल्या म्हणजे रूमच्या बाहेर जेव्हा आम्ही काढतो तेव्हा त्याला लई खुशी भेटते, हॅपीनेस भेटतोय.
मजा येते.
कारण आम्ही रूममध्येच त्याला ठेवतो ना आतमध्ये, त्याच्यामुळे त्याला बाहेर आणल्यावर लई मज्जा येते.
एवढा
या किती किती जणात या साडुकरा ना ना देखा आई पप्पा दादा, आई पप्पा, सुनीता, वनिता, दादा, मा आणि एक एक दादू, एक दादू या.
सांगतात ना.
अहो मग दादू आहे ना. देख आई आणि पप्पा आणि तू मा सुनीता, वनिता, दादा आणि एक बाळा.
नको घाल.
ही आमची फॅमिली होती जराशी.
हो या बस स्टॉप करत
काय माहित आता विचारायला लागेल डेपोत बस स्टॉप कधी होणार आहे. तर हे आहे मुरबाडचं बस स्टॉप. सध्या तरी काम चालू आहे.
त्या तर व्हिडिओ मध्ये सांगा.
आता मग ते ते आता इथे काम चालू असल्यावर कामच सांगा ना तर व्हिडिओ मध्ये तरी.
पण का सांगाय पाहिजे माहिती आहे बा.
पण त्यांना वाटलं का आता नवीन व्हिडिओ आले बाई, नवीन बस स्टॉप अख्खा बनला होया, पण ना बनला अजून. एकदा एक व्हिडिओ आलेलो पोऱ्या ते पैसे माहिती आहे त्या पैसे बघता पित त्या पोर, समजलं ना?
पोरे नाचताना तो
ते पोरे दोन डान्स करतात ते आणि एकाच पैसे दपून ठेवलं तर ते सारे बाजूला, पण नेलं का मग.
बोला ना तुम्ही.
झेरॉक्स हेर ना कोड. तर हे आहे मुरबाडचा मार्केट. जो आमचा इथला अड्डा आहे शेवपुरी खायचा. पण सध्या मी आता पहिला वरती जाऊन होती. हो
काही मला कळलंच नाही.
ए शूटिंग करते का हे पोरी? एडला सबस्क्राईब होय बापले. एक जॉक सांगते, या इथं सॉक्स घेत होत्या आणि शंभर रुपये दिले, पन्नास रुपयाचे सॉक्स घेतले. तर त्यांच्याकडे पैसे सुट्टे नव्हते <laughs> पैसे सुट्टे नव्हते. तर आई बोलते बोलते आमच्या माथेरांना बोलतो परवडला, पाचशे दिले तर पन्नास रुपयाचं काय घेतलं तर पाचशे रुपये बोलतो सुट्टे तरी भेटतात. ये
अरे दादू डान्स कर.
ए नाच. ए डिंग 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 डिंग. नाही झाला त्याचा मूड आता.
मराठी में आरसा बोलते, हिंदी में आईना बोलते. आईना शिशा. आमची शॉपिंग झालेली आहे आणि आमचा पियू पियू पियू
त्याच तोंडात तोंडात तोंडात.
पियू आणि पियूला पण कपडे घेतले. चला चला आता चला. आणि दुकान बंद झाले लवकरच, पावणे आठ वाजताच.
हा.
पियू पियू पियू. आता आम्ही आलेलो आहे शेवपुरी खायला आमच्या अड्ड्यावर. बाळा इकडं बघ. पियू ए पियू, आम्ही आलेलो आहे शेवपुरी खायला. तू काय खाशील? पाणीपुरी? आ आम्ही मस्तपैकी आता इथे शेवपुरी खातो आणि आई बाळाला घेऊन इथे थांबले. आणि मला व्हिडिओ शूट करता करता सुनीताने पटकन आवऱ्यासारख्या दोन खाल्या. पटकन मालिक तर खाऊ दे ना, तीन अगवायची.